आजपर्यंत आपण विविध देवांच्या नाना प्रकारच्या आरत्या पाहत आलो, पण आज अकोला शहरात एका अनोख्या आरतीने सर्वांचे लक्ष वेधले असून आज दिवसभर शहरात याच आरतीची चर्चा सुरू होती. ही कोणत्या देवाची आरती नसून विद्युत महामंडळाच्या डीपीची आरती होती. विद्युत महामंडळाचा कारभार हा कसा चालतो हे काही नव्याने सांगायला नको. अति आवश्यक सेवेत असलेले हे विद्युत मंडळ आता हास्याची बाब झाली असून याच विद्युत महामंडळावर अनेक जोक मेम्स पाहत असतो. त्यात पावसाळा म्हटलं की मग विचारताच सोय नाही. पाऊस पडो अथवा ना पडो, लाईट जाणार म्हणजे जाणारच. असाच काहीसा विजेचा लपंडाव अकोला शहरातील गीतानगर, स्नेहनगर, पोलीस वसाहत, Akoli Khurd, Emerald colony, Renuka duplex, Rupchand Nagar, Matoshree Nagar, Hingna या परिसरात सुरू होता. या परिसरातील नागरिक पूर्ण बिल भरून देखील त्यांना वीज पुरवठा वारंवार खंडित होत होता. सतत तक्रार करून देखील काहीच उपयोग होत नसल्याचे पाहून येथील शेकडो नागरिकांनी मिळून विद्युत महामंडळाला प्रसन्न करण्यासाठी चक्क डीपीची आरती केली. मनोभावे केलेल्या या आरतीने आता तरी विद्युत महामंडळ पावणार की या परिसरातील ग्राहकांवर कोपले राहणार, ही तर येणारी वेळच सांगेल.
अकोला शहरामध्ये हा गीतानगर जो परिसर आहे, या परिसरमध्ये महावितरणकडून अघोषित लोड शेडिंग चालू आहे. मला वाटते की अकोल्यामध्ये कोणत्या एरियामध्ये एवढी लाईन जात नसेल जेवढी लाईन या गीतानगरमध्ये जाते. कमीत कमी पाच पाच तास सात तास दररोज जाते. याचं फक्त कारण काय होतं की हा जो एरिया आहे हा गोरक्षण रोडला जोडलेला आहे, त्या गोरक्षण रोड सबस्टेशनला, आणि गोरक्षण रोड सबस्टेशनला खूप मोठी एरिया आहे. त्या एरियामध्ये कुठेही काही त्रास झाला किंवा तांत्रिक बिघाड आला तर या एरियाचा वीज वीज जो आहे पुरवठा खंडित करावा लागत होता. म्हणून जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती त्यावेळेस बच्चू कडू आपल्या अकोल्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मी त्यांना विनंती केली होती की आमचा हा एरिया जो गीतानगर, स्नेहनगर हा जो पूर्ण परिसर आहे, मानव शोरूम ते हिंगणापर्यंत, याला तुम्ही सेपरेट करा. मग त्यांनी ते डी पी डी सीमध्ये फंड्स मंजूर करून दिला आणि वाशिम बायपास जो सबस्टेशन आहे त्या वाशिम बायपास सबस्टेशनला हा एरिया जोडण्यासाठी मग असा एक प्रस्ताव तयार केला की त्या वाशिम बायपास सबस्टेशनवरून या रोडवरून पूर्ण लाईन आणायची, विजेचे खांबे उभे करायचे आणि ते खांबे उभे करून या या डीपीला जोडायचा. जर या डीपीला सप्लाय आणला वाशिम बायपासवरून तर या एरियाला वीज पुरवठा इथून होईल वाशिम बायपासवरून. पण दोन वर्ष झाले इथला जो कंत्राटदार आहे, ज्याला महावितरणनं हा काम दिलेला आहे, त्या कंत्राटदारने पोल उभे करून दिले, पण एक साधी वायर सप्लाय आणण्याचं काम दीड वर्षापासून पेंडिंग आहे. माझा महावितरणला चेतावणी आहे की जर यानंतरही आज तो आम्ही गांधी मार्गाने गांधी मार्गचं अवलंबन करून शांततेनं डीपीची पूजा केली, जर याच्या पुढे समजा या लोकांनी जर ऐकलं नाही आणि या डीपी पर्यंत सप्लाय आणला नाही तर मी स्वस्थ बसू देणार नाही. कोणी असेल, महावितरणचा मोठा अधिकारी असेल, आम्ही रास्ता रोको करू, त्यांच्या तोंडावर काळे फासू आणि तीव्र आंदोलन करू. याची सर्वस्व जबाबदारी ते महावितरणची राहील.